नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये 800 स्क्वेअर फूट स्लॅब टाकण्यासाठी मटेरियल किती लागणार आहे, मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो, लेबरसाठी किती खर्च येऊ शकतो या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती मिळणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर 800 स्क्वेअर फूटचा स्लॅब टाकायचा असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होणार आहे. मित्रांनो, माहिती सुरू करण्या अगोदर तुम्ही मटेरियल कोणत्या क्वालिटीचं वापरणार आहेत, जसे स्टील असेल, सिमेंट असेल, खडी असेल, क्रसँड असेल किंवा बाकी जे मटेरियल आहे ते कोणत्या क्वालिटीचं वापरणार आहेत, किंवा तुम्ही कोणत्या भागामध्ये राहता, शहरी भागामध्ये राहता का ग्रामीण भागामध्ये राहता, तुम्ही ज्या भागामध्ये राहता तेथे सेंटरिंगचा लेबर रेट काय चालू आहे, स्लॅब टाकणारे जे कामगार आहेत त्यांचा रेट काय चालू आहे, त्यावरती टोटली खर्च डिपेंड असतो. पण मित्रांनो, आजचा जर तुम्ही व्हिडिओ बघितला, एक तुम्हाला अंदाज लागणार आहे की 800 स्क्वेअर फूटचा जर स्लॅब असेल तर टोटल खर्च किती येऊ शकतो. चला तर मग वेळ न घालवता सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात आधी आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषय असेल, वास्तुशास्त्र विषय असेल, सर्व माहिती सांगितली जाते, तेही मराठीमध्ये. मित्रांनो, 800 स्क्वेअर फूटचा स्लॅब टाकण्यासाठी सिमेंट किती लागणार आहे? सिमेंट 80 ते 90 बॅगच्या आसपास सिमेंट लागणार आहे स्लॅब टाकण्यासाठी. आपण 90 बॅग जास्तीत जास्त धरूया. एका सिमेंट बॅगची किंमत आपण खरेदीची, सिमेंट बॅगची खरेदीची किंमत 360 रुपये धरूया. 90 बॅगचे झाले 32,400 रुपये. मित्रांनो, ज्यावेळेस तुमचं स्लॅबचं काम चालू आहे त्यावेळेस सिमेंट थोडंफार एक्स्ट्रा आणून ठेवा, पण आपण एक 90 बॅग धरलेला लागणार आहे. तुम्ही त्या ठिकाणी 20-30 बॅग किंवा 20-25 बॅग एक्स्ट्रा आणून ठेवा. जर तुम्हाला ऐन वेळेस स्लॅबच्या वेळेस जर मटेरियल कमी पडलं तर तुमची धावपळ होऊ शकते, त्यामुळे एक्स्ट्रा तुम्ही मटेरियल आणून ठेवा. एक्स्ट्रा जरी मटेरियल राहिलं तरी तुम्ही नंतरच्या कामासाठी त्याचा वापर करू शकता. पण मित्रांनो, सिमेंट स्लॅब टाकण्यासाठी 800 स्क्वेअर फूट स्लॅब टाकण्यासाठी 90 बॅग लागू शकतात, समजले. त्यानंतर स्टील किती लागणार आपल्याला? स्टील 800 ते 900 किलोच्या आसपास स्टील लागणार आहे. स्टीलची जे खरेदीची किंमत आहे आपण ती 65 रुपये पर किलोची धरलेली आहे. आपण 800 किलो धरूया स्टील लागणार आहे. 800 किलोचे 65 रुपयाच्या रेटनुसार झाले 52,000 रुपये. मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही मार्केटमध्ये स्टील खरेदी करण्यासाठी जाणार आहे त्यावेळेस वेगवेगळ्या कंपनीचं वेगवेगळे रेट आहेत, पण आपण 65 रुपये स्टीलचा रेट धरलेला आहे उदाहरणासाठी. त्यानंतर क्रसँड किती लागणार आहे स्लॅब टाकण्यासाठी? 3 ब्रासच्या आसपास आपल्याला, 3 ब्रासच्या आसपास आपल्याला क्रसँड लागणार आहे. क्रसँडचा जो ब्रासचा रेट आहे खरेदीचा तो आपण 6,000 रुपये धरलेला आहे. ब्रासचा रेट आपल्याला 3 ब्रास लागणार, त्याचे झाले 18,000 रुपये. त्यानंतर खडी किती लागणार आहे? खडी 3 ब्रासच्या आसपास लागणार आहे. खडीचा जो खरेदीचा रेट आपण ब्रासचा तो 5,000 रुपये धरलेला आहे.
तीन ब्रासचे झाले 15,000 रुपये. मित्रांनो, खडी असेल किंवा क्रश सँड असेल, तुमच्या गावामध्ये रेट काय चालू आहे त्याप्रमाणे तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता. खडी आणि आपण क्रश सँड एक जास्तीत जास्त धरलेला आहे, कारण मित्रांनो जास्तीत जास्त जर मटेरियल असेल तर तुम्हाला स्लॅब टाकताना कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. त्यामुळे खडी आणि क्रश सँड एक्स्ट्रा असलेच पाहिजे साईटवरती. त्यानंतरनं बायडिंग तार किती लागणार, स्लॅब बांधण्यासाठी तार किती लागणार, तार एक 8 किलोच्या आसपास लागणार आहे. तारचा जो खरेदीचा रेट आपण पर किलोचा तो 100 रुपये धरलेला आहे, 8 किलोचे झाले 800 रुपये. त्यानंतरनं कवर ब्लॉक एक साधारणतः 500 रुपयाचे लागणार आहेत. त्यानंतरनं वॉटरप्रूफिंग जे लिक्विड आहे कॉन्क्रीटमध्ये मिक्स करण्याचे ते एक साधारणतः 1200 रुपयाच्या आसपास लागणार आहे. त्यानंतरनं स्लॅबमध्ये जे इलेक्ट्रिकल काम आहे, इलेक्ट्रिकल काम करण्यासाठी एक 5000 रुपयाच्या आसपास एक लमसम अमाऊंटचा खर्च येऊ शकतो. त्यानंतरनं सेंटरिंगचा जो लेबर खर्च आहे मित्रांनो, हा खर्च महत्त्वाचा आहे. सेंटरिंगचा जो लेबर खर्च आहे मित्रांनो, आपला टोटली जो स्लॅब आहे तो 800 स्क्वेअर फूटचा आहे. ठीक आहे. जो सेंटरिंगचा रेट आहे मित्रांनो आपण पर स्क्वेअर फूटचा तो 70 रुपये धरलेला आहे. 800 स्क्वेअर फूटच्या स्लॅबचे झाले 70 रुपयाच्या रेटनुसार 56,000 रुपये. समजले मित्रांनो, हा रेट काही ठिकाणी कमी जास्त असू शकतो. तुमच्या गावामध्ये सेंटरिंगचा रेट काय चालू आहे त्याप्रमाणे तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता. सेंटरिंगमध्ये स्लॅबचं कटिंग असेल, स्लॅब ठोकायचा असेल, स्लॅब बांधायचा असेल, तो सर्व मित्रांनो सेंटरिंग खर्चामध्ये येणार आहे. त्यानंतरनं स्लॅब टाकणारे जे लेबर असतात मित्रांनो ते वेगळे असतात. स्लॅब ठोकणारे जे कामगार असतात म्हणजे सेंटरिंगचे जे मिस्त्री असतात ते वेगळे असतात आणि स्लॅब टाकणारे जे लेबर असतात, कामगार असतात ते वेगळे असतात. त्यांची गँग असते, त्यांचा एक ठेकेदार सुद्धा असतो, त्यांचे काही मशिनरी असतात, लिप मशीन असेल किंवा कॉन्क्रीटचा मिक्सर असेल, असे त्यांच्या मशिनरी असतात. त्यांचा मित्रांनो रेट पर बॅगवरती रेट असतो. पर बॅगचा आपण जो रेट आहे तो 150 रुपये धरलेला आहे पर बॅगचा. तुमच्या गावामध्ये काय रेट चालू आहे त्याप्रमाणे तुम्ही कॅल्क्युलेशन करा. आपलं टोटल जे 800 स्क्वेअर फूटचा जो स्लॅब आहे त्यासाठी किती सिमेंट बॅग लागणार आहेत, एक 90 बॅग लागणार आहे. 150 रुपये आपण हे स्लॅब टाकणारे जे कामगार आहेत, ठेकेदार आहेत, त्यांचा रेट धरलेला आहे. त्याचे झाले म्हणजे 90 बॅगचे 150 रुपयाच्या रेटनुसार झाले 13,500 रुपये. मित्रांनो, काय वेळ जे स्लॅब टाकणारे जे ठेकेदार असतात ते लमसम अमाऊंट सुद्धा तुम्हाला सांगतील, म्हणजे उक्त वगैरे सुद्धा सांगतील मित्रांनो. समजले? आता मित्रांनो या सर्वांची जर टोटल बेरीज केली तर आपल्याला अंदाज लागणार आहे की टोटल 800 स्क्वेअर फूटचा जर स्लॅब असेल तर मटेरियल खर्च आणि लेबर खर्च किती येऊ शकतो. या सर्वांची जर बेरीज केली तर 1,94,400 रुपये, म्हणजे एक सरासरी 2 लाख रुपयाच्या आसपास तुम्हाला खर्च येऊ शकतो 800 स्क्वेअर फूटचा स्लॅब असेल तर मटेरियल खर्च आणि लेबर खर्च. समजले मित्रांनो? सर्व माहिती तुम्हाला अंदाज येण्यासाठी सांगितलेली आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.